नमस्कार मित्रांनो, मी nadekardasharath. आज नाही का मित्रांनो आपल्याला पेंड भरायचे घरामध्ये, कारण इकडं कसं आहे पावसाळा जास्त आहे ना, त्याच्यामुळं मग ते कुठेतरी कोरडीला ठेवा ठेवावं लागत आहे, कारण ते बैलांना खायला पावसाळ्यामध्ये उपयोगी पडत आहे. वरतून पाहू शकता कसं ढग आलेत, मग त्याच्यामुळं मग ते पेंड भरायची तयारी चालू आहे. पाहू शकता इथं खळ्यामध्ये नाही का असं झाकून ठेवावं लागत आहे ताडपत्रीनं, कारण पाऊस कधी पण येत आहे ना, मग त्याच्यामुळं मग ते झाकून ठेवावं लागत आहे. आता ते घरामध्ये भरायचे आहेत ना, तर मग त्याच्यामुळं मग ते आता सराट्याने बांधलं होतं, मग ते आता सोडले. आता मोबाईल इकडं साईडला ठेवले आणि आम्ही आता ताडपत्री काढू राहिले, कारण वारा लय, वारा पण लय आहे ना, त्याच्यामुळं मग ताडपत्री उडून जाईल वाऱ्याने. त्याच्यामुळं मग ते आता गडे बी घालून ठेवू साईडला, कारण ते एक एका माणसाला गडी घालणं शक्य नाही ना मित्रांनो, त्याच्यामुळं दोन माणसं लागत आहेत. पेंड आहेत ना मित्रांनो, ते ज्यावेळेस भाताची कापणी होते ना त्यावेळेस ते भात जोडल्यानंतर ते मळून बिळून त्याचा थोडं बारीक बारीक असं पेंडक्या करून ते बांधले जातात, मग ते असं थप्पी लावून ठेवतात खळ्या शेजारी किंवा कोणी वावराच्या शे कडेला कुठे पण ठेवतात. अशा पद्धतीनं पेंड्या असतात. आता ते आम्ही काढतो ते पेंड, ते मोजून ठेवलेले असतात, मोजून ठेवायला लागते. नाही ते कसं आहे नं नंतर पण परत हिशोब लागत आहे, कारण किती भरायचे घरामध्ये किती नाही. वारा लय चालू आहे मित्रांनो. आता ते मोजून खाली टाकू राहिले, कारण घरामध्ये थोडेच भरायचे आहेत ना, मग त्याच्यामुळं जेवढं पाहिजे ना तेवढंच घरामध्ये भरायचे, कारण जास्त भरून त्याचा फायदा नाही ना मित्रांनो, कारण आपले बैल बारीक बारीक आहेत, त्याच्यामुळं तीसच भरायचे आहेत घरामध्ये. तीस पेंड हा जे आणले ना त्या पद्धतीनं एक पेंड असतोय, मग असं तीस पेंड भरायचे फक्त घरामध्ये, आणि बाकीचं राहतील ना ते तसंच बाहेर ठेवायचे, परत त्याच्यावरती ताडपत्री घालायची आणि ते बांधून ठेवायचे, कारण थोडं भिजले ना तर काही वाटत नाही, मग एवढे भिजले ना मोठे नुकसान होणार, कारण बैल पण खाणार नाही ना मग भिजल्यानंतर. इकडं साईडला टाकायचे.
तर आम्ही टाकून घेतो. तो व्हायला सुरुवात चालली. आता हे थोडंसं घेऊन जातो घरामध्ये आणि मग घरातच थांबवतो, कारण माळे भरायला लागत आहेत ना, मग त्याच्यामुळं मग बाकीचे राहतील व्हायला आणून द्यायला. आणि आम्ही माझे फादर आणि मी घरामध्ये राहतो भरायला. ते घरात घरातलं पण मी दाखवतो थोड्या वेळाने. ते जेवढे खाली काढलेत ना तेवढे घरामध्ये भरून घेतो आता सध्या, मग बाकीचे नंतर काढू आणि मग परत भरता येईल. तर आम्ही घरामध्येच थांबलेलो आहे. आता पोरी वाहतील, वाहून आणून देतील आमच्याकडं. आम्ही तोपर्यंत आतमध्ये घरामध्ये भरतोय. घरी जवळच आहे मित्रांनो.
आता मित्रांनो ना घरात आता जेवढे काढले होते तेवढे भरून झालेत. आता परत दुसरं परत आता खाली काढून टाकू, म्हणजे मग ते पण भरायला लागतील. कारण मोजून टाकले होते तेवढे संपलेत. आता परत मोजून खाली टाकून देतो, म्हणजे मग पोरी वाहतील. हलके असतात मित्रांनो ते, ते काय एवढे जड नसतात, कारण ते माळेवर भरता वेळेस मग जड असले ना तर मग माळेवर भरायला मग परत उचलत नाही ते ना, मग त्याच्यामुळं बारीक बारीकच बांधावं लागत आहे. तेवढे काढून ठेवलेत मित्रांनो. तर इथे घर आहे आमचं, तर ते घरामध्ये पाहू शकता. अशा पद्धतीने घरात नेऊन टाकलं का मग एक जण खालून देणार वरती माळ्यावरती, ते पाय अशा पद्धतीनं माळ्यावरती ठेवायला लागते, वर सुरक्षित राहते ना अशा पद्धतीनं. मग खळ्यामध्ये एवढे शिल्लक राहिले, आता ते तसंच राहून द्यायचे. आता त्याच्यावरती ताडपत्री घालून मोकळे. आणि घरे आहे मित्रांनो, पण घराला नाही बा पूर्ण चारही बाजून नाही का असं पॅक करून घ्यावं लागते, कारण इकडं पाऊस जास्त असल्यामुळं नाही का त्या भीतीला पाणी लागू नये म्हणून ते असं कुडायला लागत आहे, त्याला झडाप म्हणतात. कारण असं जर नाही ना केलं तर सगळं पाणी जेवढं येते ना तेवढं सगळं भीतीला लागत आहे, आणि मग आतमध्ये काय होते, ओले येते मित्रांनो, सगळं पाणी आतमध्ये येते मग मग त्याच्यामुळं मग ते असं करायला लागत आहे. आणि फाट्या पण घरातच भरायला लागत आहे, कारण पावसाळा चार महिने हे याचाच उपयोग करायचा, चार महिने पाण्यात. कारण.